नेते मंडळींचा आवर्जून या ठिकाणी नामोल्लेख करतो, कारण सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी बोलणार आहे. खरं तर या विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये आमच्या बिरसा ब्रिगेडचे शंकरजी गोडे सर की ज्यांनी आदिवासी बांधवांना खरं तर तिकीट मिळावं, त्या ठिकाणी विधानसभा लढवण्याची संधी मिळावी म्हणून ज्यांनी मागणी केली तेही आज या सभेमध्ये उपस्थित आहेत. मी त्यांना धन्यवाद देईल की आपण सर्व मंडळी साहेबांच्या विचारांबरोबर आपण आता पुढे चाललेलो आहोत. खरं तर या सभेच्या निमित्ताने आमच्या आदिवासी भागातील ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक त्या ठिकाणी बगाड साहेब असतील, त्याचप्रमाणे आदिवासी समाजामध्ये ज्यांनी खरं तर राष्ट्रवादीचं नेतृत्व केलं ते तुळशीरामजी भोईर साहेब असतील, त्याचप्रमाणे आदिवासी भागामध्ये ज्यांनी जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलं, आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम केलं ते आमच्या भगिनी सुरेखाताई मुंडे असतील, त्याचप्रमाणे आज त्यांच्याच कुटुंबामध्ये खरं तर वसा आणि वारसा घेऊन आमच्या राजूर गावची सेवा करणारे आमच्या भगिनी त्या ठिकाणी मुंडेताई असतील, त्याचप्रमाणे आमच्या आदिवासी भागातून खरं तर माजी पंचायत समिती सदस्य राजाराम बोराडे हे देखील या मंचावरती उपस्थित आहेत. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे काम करणारे आमच्या आदिवासी बांधव सगळे पदाधिकारी, शिवसेनेमध्ये काम करणारे सगळे आमच्या आदिवासी भागातील पदाधिकारी, त्याचप्रमाणे काँग्रेसमध्ये काम करणारे आमच्या आदिवासी भागातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी या मंचावरती उपस्थित आहेत. मी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सभेला संबोधित करत असताना खरं तर या ठिकाणी आवर्जून सांगेल की आमच्या भागामध्ये ज्या वेळेला दौरा झाला, दादांचा दौरा होत असताना त्या ठिकाणी आदिवासी भागातून फार मोठं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला. आम्ही ज्या वेळेला कुकडेश्वर मंदिरापाशी का गेलो, खऱ्या अर्थाने हे कुकडेश्वरचं मंदिर आज आदिवासी समाजाची आस्था आणि त्या ठिकाणी भावनेशी निगडीत असणारा प्रश्न आहे. ज्या मंदिराची खरं तर पडझड झालेली होती, जे मंदिर खऱ्या अर्थानं डबघाईला आलेलं होतं, ते मंदिर उभं करण्याचं काम या शेरकर कुटुंबियांनी केलं.
नुसतं शेरकर कुटुंब नाही तर मी या भागातील जे सदन ऊस पिकवणारे शेतकरी आहेत त्यांचा देखील या ठिकाणी आभार मानेल की ज्या वेळेला शेरकर कुटुंबियांनी निर्णय घेतला की टनामागं त्या ठिकाणी 5 रुपये आणि त्या निर्णयाला ज्या वेळेला शेतकऱ्यांनी सहमती दिली आणि आमच्या आदिवासी भागातलं ते मंदिर उभं करण्याचं काम तुम्ही सर्व जनतेने केलेलं आहे, त्यामुळे मी सर्वांच्या या ठिकाणी आवर्जून आभार मानेल. खरं तर अशा पद्धतीनं समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करण्याचं शेठ बाबापासून त्या ठिकाणी या कुटुंबाने काम केलेलं आहे. वसा आणि वारसा घेत असताना सतीशील दादा ज्या वेळेला या कारखान्याचे काम बघायला लागले त्यावेळेपासून जर आपण पाहिलं तर मध्ये भयानक कोविडचा कालावधी आलता. त्या कोविडच्या कालावधीमध्ये आपण सगळे सैराबैरा झालतो आणि सैरवैर होत असताना त्या ठिकाणी जर कुणी साथ दिली असेल तर त्या शेरकर कुटुंबाने जुन्नर तालुक्यातील गोरगरीब जनतेला साथ दिली आणि 200 बेडचं त्या ठिकाणी हॉस्पिटल उभं केलं आणि जनतेला त्या ठिकाणी त्या कोरोनापासून हे करण्याचा प्रयत्न केला. आदिवासी भागामध्ये ज्या वेळेला पाणी टंचाई आली खऱ्या अर्थानं त्यावेळेला या शेरकर कुटुंबाने प्रत्येक वाडी वस्तीवरती कशी पाण्याची टाकी देता येईल त्या ठिकाणी पाण्याची टाकी दिली आणि टँकरनी पाणी पुरवठा करण्याचं काम त्या ठिकाणी सत्यशील दादाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आलं. खरं तर दादांनी कारखाना चालवत असताना अशी अनेक कामं केलेत का ती कामं तालुक्यातील जनतेच्या हिताची कामं आहेत आणि म्हणून ज्या वेळेला आपण दादांना आज तालुक्यामध्ये आमदार म्हणून संधी देणार आहोत, दादा खरं तर आज तोबा गर्दी आहे, तोबा, बाप रे बाप, बाप रे बाप, काय गर्दी. लोकसभेचं या ठिकाणी आपण पाहिलं की ह्याच ग्राउंडमध्ये खासदार अमोल कोल्हे साहेबांचं या ठिकाणी सभा चालती, परंतु सगळ्या तालुक्यांमधील त्या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघातील गर्दी होती. आज ही गर्दी त्या ठिकाणी अतिशय तोबा तोबा गर्दी आहे आणि म्हणून आपण केलेली जी व्यवस्था होती दादा, ही व्यवस्था कमी पडलेली दिसते, परंतु तुमच्यावरती प्रेम करणारी जनता या ठिकाणी अजूनही मोठ्या संख्येने यायला लागलेले हे गोष्टीचा फार आनंद आहे. आणि म्हणून जास्तीचं काही बोलणार नाही. आमच्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी आज आदिवासी बांधव हजारो संख्येने उपस्थित आहेत, आदिवासी तरुण वर्ग या ठिकाणी हजारो संख्येने उपस्थित आहे. मी सर्वांच्या या ठिकाणी आभार मानाल की योग्य निर्णय घेऊन आपण जी साथ दिलेली आहे दादांना, अशीच साथ खरं तर आपण सर्व मंडळींनी द्यावी अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
आणि मंचावरती ज्यांचं आगमन होत आहे शिवसेना पक्षाचा ठाणे आवाज अर्थात सरपंच बाबू.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.